Hello friends, welcome to my channel Priti Life. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता वाजलेले आहे साडेपाच, पावणे सहा वाजत आलेले आहेत, साडेपाच वाजून गेलेले आहेत. मी थोडं उठते आणि मग वर्कआउट पण करते घरात पण, आणि मग माझं जे काम असतं ते मी करत असते. पहिल्यांदा सॉक्स घालून घेते आणि मग पुढचं करते. दाखवते आजचं माझं रूटीन. लगेच केस विचारते. आज वेगळंच रुटीन आहे, कारण की रात्री नऊ वाजता माझी मीटिंग होती आणि मी झोपते रोज साडेआठ नऊ वाजता झोपते मी, आणि रात्री नऊला मीटिंग होती म्हणून खूप उशीर झाला, अकरा वाजले झोपायला. मग दहा वाजता मीटिंग संपली. मग तिथून पुढं थोडंसं मोबाईल बघितला आणि मग झोपले. काय करते रोज सकाळचे के केस विंचरूनच जाते, कारण की मग असं पूर्ण विस्कटलेले असतात, मग ते बाहेर जायचं म्हणलं नाही व्यवस्थित वाटत, विंचरूनच जाते. आणि थंडी कमी आहे, आभाळ येते ना म्हणून, नाही तर थंडी थंडी घेऊन बसलं मी. थंडी जास्त असली तरी पण जाते, पण दोन दिवस पडतीये, दोन दिवस पडत नाही आहे. थंडीचंच काय चाललंय, थंडीलाच माहिती. विंटर विंटर लागलाय. माझं पहिल्यांदा असं ना, आपली साधीच वेणी घालून जाते, तुम्ही तर बघितलेलंच आहे. पहिल्यांदाच क्लिप लावून जाते. आज सॅटरडे, सॅटरडेचं संडेची घेत असते सुट्टी, पण उद्या काही घेणार नाही आहे. उद्या काही घेणार नाही संडेची सुट्टी, कारण की सोमवारी जायचं आहे ना मला, तुम्हाला सांगते. तर चला, मी म्हणजे एवढ्या लवकर माझं नं चाललेलंच असते काही ना काही सकाळचं, पण उठून <clears throat> yoga वगैरे थोडंसं करत असते, मेडिटेशन वगैरे. तर मी आज लवकर का आवरलं, माझं सगळा माझा पसारा इथंच असतो. लवकर का आवरलं, कारण की मला निवडायची भाजी, रात्री भाजी आणली मेथीची आणि ते निवडलीच नाही, घेऊन आले. थोडं थांबा.
माझं चाललं होतं हे करायचं म्हणून, तिकडून आलं निवडायची, पण म्हणलं की प परत लय उशीर होतो, कारण काय नऊ वाजता मीटिंग असते आणि मग नाही उरकत पटपट. आणि मला यायलाच साडेसात पावणे आठ वाजतात घरी. तिथून पुढं आल्यावर पाणी ठेवायचं, भरपूर सारं काही असते. मग फरशी वगैरे पुसाय पुसायला लागते सकाळचं, म्हणून मग मी काही करतच नाही, पाणी ठेवतच नाही मी. ते मग म्हटलं आता आहे टाईम तर नको वेस्ट करायला, आपले निवडून घ्यावेत. रात्री पण होता टाईम, पण मम्मीबरोबर वगैरे कॉल वगैरे झाला म्हणून मग काय करताच नाही आलं. कधी कधी आपण लई एक्साइटमेंट असते आपल्याला कोणत्या पण गोष्टीची, पण नाही केली पाहिजे बरं बरं का, मला असं वाटतं, म्हणजे केली पाहिजे पण जास्त तरी नाही केली पाहिजे. आणि खरंच यूट्यूबचं thank you, कारण का यूट्यूबमुळं माझं कम्युनिकेशन एवढं सुधारलं एवढं सुधारलं मी सांगू पण शकत नाही. भरपूर सारं काय यूट्यूबकडून शिकायला भेटलं, कारण की मी तुमच्याबरोबर गप्पा मारते, तुमच्याबरोबर कन्व्हर्सेशन करते, म्हणजे माझं कम्युनिकेशन वाढतेच आहे. अजून तर भरपूर वाढणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये इन करताना काहीतरी वेगळंच करायचं आहे, वेगळ्याच प्रकारे, म्हणून सर्व चालू आहेत प्रयत्न, करत राहीन कायम. नो प्रॉब्लेम. हार नाही मानायची कोणत्याच गोष्टीची, बिंदास लढत राहायचं, बिंदास. एकदा हार मानायला सुरुवात केली ना मग कोण काहीच करू शकत नाही. जर मी बिंदास करत असेल ना की मी या गोष्टी करू शकते, माझ्यासाठी इझी आहे, त्या आपण सहज गोष्टी करू शकतो, सहज म्हणजे सहज. म्हणून नो प्रॉब्लेम. आणि सोमवारी चाललेली माझी डेट झालेली आहे फिक्स, सोमवारी चाललेली आहे. आज सहा डिसेंबर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी. सॉरी, सगळ्यांना वाटत होतं मी आज चालली म्हणून, पण आज नाही चाललेली, सोमवारी जाणार आहे.
आपल्या शरीरात सगळ्या पालेभाज्या, फळभाज्या, व्हेज, नॉनव्हेज सर्वच पाहिजे, सर्वच खाल्लं पाहिजे. त्यांचं असं आम्ही नाही व्हेज खात, आम्ही नाही नॉनव्हेज खात, काहींना व्हेज चालतच नाही आणि काहींना नॉनव्हेज चालतच नाही, असे प्रकार. तसे आपण ऑलराऊंडर आहेत, व्हेज नॉनव्हेज सगळं. नॉनव्हेजमध्ये मला मच्छी आवडते, अंडे आवडतात, सुकट, बोंबील, मटण, मा सर्व आवडतं, फक्त खेकडे नाही आवडत. त्या दिवशीच माझ्या मम्मीचा विषय झाला, म्हणजे खेकडे का नाही आवडत, म्हणलं काय माहिती मला ते चवच लागत नाही, असं वेगळंच लागतं. ते पण मी कधी खाल्लेलं, लहानपणी खाल्लेलं आणि माझं मन असं हे झालेलं, किळसलेलं मन, तेव्हापासून मग काही खाऊच वाटत नाही, नकोच वाटतं. किती पण चांगलं केलं तरी असं मन नाही जात. एकदा आपण नाही म्हणलं ना तर मग नाही जात मन. तसंच आहे ना <laughs> व्हेज नॉनव्हेज खाणाऱ्यांचं, व्हेज तर व्हेज, नॉनव्हेज तर नॉनव्हेज, मन नाही जात. बरोबर. आणि आपण एखादी गोष्ट कोणती खाण्याबाबत म्हणा किंवा बोलण्याबाबत म्हणा, ठरवण्याबाबत म्हणा, तर फक्त मनापासून पाहिजे ती गोष्ट, आपण बरोबर ती गोष्ट करू शकतो. खाण्याचं पण बघा, मनापासून ठरवलं नाही मी ते खाऊ शकते, मला आवडतं, आपल्या बरोबर ते खाण्याची आवड लागते. आणि बोलण्याचं पण तसंच आहे, एखाद्या बरोबर आपण ठरवलं नाही मनापासून बोलायचं तर तसंच आपण करतो, रिॲक्ट होतो. म्हणून कोणती पण गोष्ट करताना ना मनापासून केली पाहिजे, मनापासून. मला तर आवडेल मनापासून करायला आणि करत आहे. फक्त एकच, मला अचीव करायचं, मला पाहिजे, बस. प्रयत्न नाही सोडायचे कोणत्याच गोष्टीचे. प्रयत्न सोडले तर मग काहीच नाही ना. प्रयत्न नाही सोडायचे, करत राहायचे प्रयत्न. असेच इतिहास नाही घडत प्रयत्न केल्याशिवाय. होय, प्रयत्न केल्याशिवायच इतिहास घडले तिथे इथून मागचे. त्यांनी प्रयत्नच नसते केले, हारलेच असते तर मग काय झालं असतं? काहीच नसतं झालं. आपण कोणाच्या प्रेरणा घेतल्या असत्या, कोणाकडून इन्स्पायरेशन झालं असतं आपण? जे पण मोठे मोठे नेते होऊन गेले त्यांनी काहीतरी प्रयत्न केल्याशिवायच होऊन गेले का? सावित्रीबाई फुले <clears throat> मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी एवढं काय केलं.
त्यांनी माघार घेतली नाही, म्हणून तर आता मुली शिकू शकल्या. म्हणून प्रयत्न करत राहा. भरपूर सारखं आहे घेण्यासारखं असतं, पण आपण ते कुठंतरी मागं चाललं आहे, विसरत चाललं आहे. मोबाईलमधून भरपूर सारं काय घेण्यासारखं आहे. खरंच पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे, कारण निगेटिव्हने आपलं काय आयुष्य चांगलं सुधारणार नाही, खराबच होणार आहे. मग का आपण घ्यायचं निगेटिव्ह? पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे. बोलण्याच्या नादात बघा मी काय केलं, काड्या पण ह्याच्यातच टाकल्या. चला कंटिन्यू व्हिडिओ करा. कापले मला रात्री खोबरं कापताना. चला तर भाजी भाजी निवडून झालेली आहे. मोबाईलवर कसा पडला कसा पद्धतशीर छान हिरवीगार कशी दिसते, छान छान. चला मी निघालेली आता. टोपी घालते परत तिथं गरम व्हायला लागलं की परत काढून ठेवायची. एकटंच काम शूज व्हायचे असते. साडेसहा वाजले, साडेसहा ते सव्वा सात वाजेपर्यंत फिरायचं. चला मला दाखवते आता रस्त्याने किती लोक असतात, काय असतात. जेवढं आपण थंडी धरून बसणार आहे तेवढी थंडी वाजते, बरोबर आहे की नाही? त्यादिवशी कमेंट चालते व्हिडिओ व्हिडिओला की बूट कोणाचे, शूज कोणाचे आहेत. तर आता समजलं असेल ज्यांनी पण कमेंट्स केले त्यांना की कोणाचे आहेत म्हणून. तर चला कंटिन्यू व्हिडिओ करा.
चला आता आलेली आहे मी मेन रोडला, चाललेली आहे. थोडंसं तर कसं हिवाळा असल्यामुळं लवकर उजडत नाही, थोडं थोडं हेच होतं, अंधार असतोच. तर रस्त्यावरच्या लाईट वगैरे आहेत म्हणून उजेड आहे. काल काय होतं बाबा, सगळी फुलं फुलं पडले खाली, मागे दिसत कशाचं सेलिब्रेशन होतं काय माहिती, सगळे झेंडूचे फुलं आहेत रस्त्यावर, सगळे सगळे फुलं. मग दाखवते बॅक कॅमेरा, बघू शकताय, दिसले कशाची मिरवणूक होती काय माहिती. फ्रेंड्स, तर तुम्हाला दिसत आहे धुकं किती पडलेलं आहे. सर्व इकडं झाडांमध्ये धुकं धुकंच दिसत आहे. तर येताना थंडी वाजते, रस्त्याने गाड्यांचे हवा वगैरे असते, त्याने थंडी वाजते. आणि इकडं आलं फिरायला लागलं की गरम होतं. तर सेकंड राऊंड झाला, म्हणजे सेकंड राऊंड चाललाय, गरम व्हायला लागलं. मग मी लगेच जर्किंग काढून कमरेला बांधते आणि टोपी घालते. मग गार पण नाही लागत आणि गरम पण नाही होत, कारण काय चालायला लागलं की गरमच होते. तुम्हाला दिसत असं कोण आहे का नाही आहे जास्त लोक. पुढे एक बाई आहे, खूप लांब आहेत, धुक्यामुळे दिसत पण नसतं, झाडांचं उजेड आहे ना म्हणून. तर चला, तर मी फिरून आल्यावर इथं घडीभर बसत असते दहा पंधरा मिनटं, छान वाटतं, फ्रेश वाटते इथं बसल्यावर, शांत रिलॅक्स होते जरा, आणि मग घरी जाते. कारण काय फिर राऊंड मारल्यावर दम पण लागतो, गरम पण होतं, मग थोडासा त्यासाठी रेस्ट करायची.